नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आता या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता मित्रांनो, आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात हा एकवीसवा हप्ता जमा होणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला अपडेट काय ते जाणून घेऊया आपण. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याबद्दल एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. मागील हप्त्याच्या वितरणाच्या तारखा पाहता यंदा हा हप्ता लवकरच थेट तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि सध्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या घोषणेमुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यां शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. या हप्त्याबद्दलची नेमकी नवीन अपडेट काय आहे आणि तुम्हाला पैसे मिळतील की नाही हे कसे तपासायचे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आता संपूर्ण पहा. हिवाळी आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हप्त्याची शक्यता. मागील वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी थेट नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. पी एम किसान योजनेनुसार दर चार महिन्यांनी हप्ता जाहीर होतो. मित्रांनो, मागील वर्षाचा कल. सरकारने मागील वर्ष या डेटानुसार ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत हप्ता जाहीर केला आहे. यंदाची दिवाळी यंदा दिवाळी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यामुळे दिवाळीच्या सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. बिहार निवडणूक. बिहारमध्ये लवकरच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. आचारसंहिता लागू होण्याआधीच सरकार शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याची शक्यता आता जास्त आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यातच हा हप्ता जमा होऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, आता तुमचे पैसे अटकू नयेत म्हणून या गोष्टी तपासा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकवीस हप्त्याची वाट पाहत असाल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होण्याची होण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण असणे आवश्यक आहे. जर खालीलपैकी कोणतीही गोष्ट तुम्ही अपूर्ण असेल तर तुमचे पैसे अटकू शकतात. मित्रांनो, ई के वाय सी तुमचे ई के वाय सी पूर्ण झाले की नाही हे तपासा. आधार लिंक बँक खाते, आधारशी लिंक, आधार सीडिंग असणे अनिवार्य आहे. जमीन पडताळणी, जमिनीची पडताळणी, लँड सीडिंग पूर्ण झालेली असावी. शेतकरी मित्रांनो, हप्त्याची स्थिती कसा तपासावी? तुमच्या खात्यात पैसे जमा होणे की नाही याची स्थिती तुम्ही घरबसल्या ऑनलाईन तपासू शकता. वेबसाईटवर जा, पी एम किसान अधिकृत website P M Kisan dot gov dot इनवर जा. शेतकरी कॉर्नर, फार्मर फार्मर कॉर्नर या पर्यायावर स्टेटस, लाभार्थी स्थिती निवडा. तपशील भरा. तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाकून स्थिती तपासा. जर स्थितीमध्ये ई के वाय सी, आधार सीडिंग आणि लँड सीडिंग या तिन्ही ठिकाणी येस दिसत असेल तर तुमचे पैसे खात्यात जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे. चला आता भेटूया निर्मातीसोबत. धन्यवाद.